तर मंडळी, आज आपण इल्लेलो असो इसर कुडाळच्या बाजारात आणि तुमका इसर market दाखयतंय कुडाळचो कसो हा तो बघूया. आणि या कुडाळच्या मासे मार्केटमध्ये बघूया आम्ही कसले मासे आहेत ते. काय ता
सौंदर्य.
सौंदाळे 200. बांगडे पेडये. मंडळी बघा, हे बघा, इसर सुके मासे पण असत, हे सुकलेले मासे. सुरमई बघा मित्रांनो कशी आहे आतली मोठी. कशी
200 रुपये.
बांगडे
बांगडे 100ला 8.
100ला 8 आणि ही 200 रुपये बघा मित्रांनो, ही 200 रुपये. हे कसले मासे?
रूपचंद.
रूपचंद. हे कुर्ले,
कुर्ले, पापलेट, मोरी, काळुंद्रा, कापूनशे.
हे कसे रूपचंद कसे मासे किलो?
तो 300 रुपये, 250 रुपये किलो.
नग 250 रुपये नग हा मित्रांनो बघा.
व्हिडिओ करता का?
आणि हे कुर्ले कसे?
कुर्ले 200 रुपये वाटो.
200 रुपये वाटा हा मित्रांनो बघा, मोठ्या साईज मध्ये असत बघा.
200 रुपये किलो. नाव काय तुमचा?
Konkan fish lovers.
Konkan fish lover.
lovers. <laughs> हा सर पण माझे मित्रांनो मासे असत बघा, हे पेढी असत, बांगडे सर पण मासे असत वेगवेगळ्या प्रकारचे सर्व असत. हे कसे
1200 रुपये जोडी.
जोडी? आणि बांगडे?
100.
बांगडे बघा मित्रांनो 100 रुपयाने वाटो असा, ताजे बांगडे असतात. आणि हे सौंदाळे कसे? 200. सौंदाळे 200 रुपयाने आहे मित्रांनो. पेढी 100. 100. तसे मासे आहेत, मासे ताजे असतात. आणि हयसर बघा मोठो मासो कटिंग करता. कुठलो मासा हा?
ती कवळा बघा किती मोठी असत. कसलो मासो ह्यो?
तनवर.
हा
तनवर.
तनवर गोड्या पानाचो, गोड्या पानाचो मासो हा मित्रांनो. चल हे टोळी हा. असं काय करतो.
हे शेकड्याची 400, 350 कोई.
ही जोडी कशी?
ती जोडी 1200 रुपये, हजाराचे 5.
आणि ते पीस काय
हा, हे आता 5 4, नंतर हजाराचे 5.
म्हणजे मोठी साईज होतली तसे तसे वाढतले. असं मित्रांनो बघा पीसवर पण मिळतात इकडे. बाकी बांगडे कसे आणि त्याचे पीस कसे?
100. 503.
503
हे बरे बापू बांगडे, मालवणचे बांगडे आता येईल
100चे 4 आहोत. आणि हे कसे वाटे मोरीचे?
300.
300 रुपये बघा. मोरी असाय सर, कटिंग केलेली असा रेडीमेड.
आता केलेले
आताच ताजी केली मावशे, आताच कटिंग केलेली आहे बघा मित्रांनो, एकदम ताजी आहे बघा. आणि हे कसे? हे कसे?
250 600 रुपये.
हे 600 रुपये जोडी आहे मित्रांनो. 600 रुपये एक हा, सॉरी 600 रुपये एक असा. आणि सुरमई बघा एकदम काकीन कटिंग केलं, एकदम ताजं असं बघा. असा रक्त दिसावा आहे माशाक, मग तो ताजा. आणि मालवणचे खयले गे? मालवणचे मासे आहेत, काकी घेऊन इली बघा. काय घेऊया तर बघ मग. नाही यांच्याकडे बघू नये. हे व्हाईट प्रॉन्स असत मित्रांनो बघा. कसे?
600 रुपये दादा किलो.
600 रुपये किलो मित्रांनो, 600 रुपये किलो बघा. मोठ्या साईजमध्ये असं कोळंबी. इकडे पण काकी सुटी करतात बघा. हे साफ करून मिळतात, साफ करून पण मिळतले मित्रांनो तुमका इथे. कसे वाटे हे? कसे वाटे?
100.
100 रुपये वाटो हा मित्रांनो बघा. आणि हे पेडवे पण 100, हे 100.
100, 100, 100.
हे घेऊया. खर्चे खर्चे ते
काय कसलं आहे?
कसे वाटो?
100 बडाय बडाय हे खर्चे.
काय दा आताच म्हटला सुळे नाही ते. हे खर्चे.
हा, कसलं आहे?
हे सुंगटा करली, करली पण यांच्याकडे कटिंग केलेली असा, सगळ्यांकडेच असत.
कोलंबी करली या. काय
हे मोरी का? हे मोरी मा कशी ती?
मोरी मोरी मोरी. हा, 500 रुपये वाटा आहे, 5 मोरी आहे.
कशी मोरी? आणि हे कसे कुर्ले?
कुर्ले 200.
सुंगटा 100,
सुंगटा 100, हे 100, पेरी 100.
पेडये 100. असे मित्रांनो मासे असत बघा.
काय आहे दादा?
खर्चे सनगे. हे कशी सुंगटा?
तो 200 रुपये, 100.
सुंगटा 200. ताईनी मधी
कसली पाहिजे तुका?
ताईनी जावत ना ती, ताईनी वाईट.
हा.
अशा पद्धतीने मित्रांनो मासे असत बघा.
आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बरे मासे असत.